नमस्कार, मी मृणालिनी योगा मराठी चॅनलवर आपलं स्वागत करते. बऱ्याच मैत्रिणींची अशी तक्रार असते की सकाळची कामं, मुलांचं आवरणं, स्वयंपाक आणि घरातील इतर जबाबदाऱ्या या सगळ्यांमधून व्यायामाला, योगाभ्यासाला वेळच देता येत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी फक्त 15 मिनिटांचं छोटंसं संपूर्ण योगा रुटीन आणलेलं आहे, कारण तुम्ही महत्त्वाच्या आहात आणि हे रुटीन खास तुमच्यासाठी तयार केलेलं असल्यामुळे स्त्रियांच्या सगळ्या समस्या लक्षात घेऊन हे तयार केले. तुम्हाला अगदी रोज नियमितपणे माझ्यासोबत हे रुटीन फॉलो करायचं आहे, जेणेकरून तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असं सुखासनात बसून घ्यायचं आहे. पाठीचा कणा, मान एकदम सरळ रेषेत, दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये गुडघ्यांवर ठेवायचे, डोळे बंद करायचे आणि आपलं पूर्ण लक्ष श्वासांवर आणायचं आहे. 3 वेळा ओमचं उच्चारण करायचं आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत ओमचं उच्चारण. हळुवारपणे डोळे उघडायचे. सुरुवात करूया सूक्ष्म व्यायामाला. दोन्ही हात मानेच्या मागे न्यायचे, पाठीचा कणा सरळ. श्वास घेत मान वर करायची, छाती पुढे ताणायची. श्वास सोडत मान आतमध्ये, छाती आतमध्ये. अजून एकदा श्वास घेत मान वर, श्वास सोडत खाली, अगदी सरळ. दोन्ही हात समान मुद्रेमध्ये खांद्यांवर ठेवायचे, हाताचे कोपरे जुळलेले. 3 वेळा शोल्डर रोटेशन करायचे. श्वास घेत हात वर, मागे, खाली, जेवढं शक्य तेवढं छान सर्क्युलर मोशन मध्ये फिरू दे हात. 2, 3. Same anti clockwise. 1, 2, 3. Relax. दोन्ही हात सरळ समोर, हाताची मूठ बंद करायची आणि आता रिस्ट रोटेशन, मनगट आतल्या साईडने फिरवायचं आहे 3 वेळा, बाहेरच्या साईडने 3 वेळा. रिलॅक्स. उजवा हात खाली मॅटवर ठेवायचा आहे, डावा हात कानाच्या रेषेत वर. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत उजव्या साईडला जितकं शक्य तितकं बेंड व्हायचं. उजव्या हाताला वॉक करत पुढे न्या. या स्थितीत 3 श्वासांसाठी होल्ड करायचं आहे. 1, 2, 3. श्वास घेत वर यायचंय, डावा हात खाली, उजवा हात वर. श्वास सोडत डाव्या साईडला बेंडिंग. या स्थितीत 3 वेळा दीर्घ श्वसन. 1, 2, 3. श्वास घेत वर यायचंय, रिलॅक्स. नेक्स्ट ट्विस्टिंग करूया. उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात मागे ठेवायचाय. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत डावीकडून मागे बॉडी ट्विस्ट करायची आहे. शक्य तितकं मागं बघा. 3 श्वासांसाठी ही स्थिती होल्ड. 1, 2, 3. श्वास घेत सरळ, डावा हात उजव्या गुडघ्यावर, उजवा हात मागे. श्वास सोडत उजवीकडून मागे बॉडी ट्विस्ट. 1, 2, 3. श्वास घेत सरळ, रिलॅक्स. दोन्ही पाय स्ट्रेट समोर सोडून घ्यायचे. दोन्ही हात हिपच्या थोडेसे मागे ठेवायचे, नजर समोर. आता आपल्याला एक पाय पोटाजवळ आणायचा बेंड करून आणि दुसरा पाय सरळ ठेवायचा आहे. असं आपल्याला 5 वेळा करायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. दोन्ही पाय स्ट्रेट खाली ठेवा. दोन्ही हात गुडघ्यांवर आणि अँकल रोटेशन करायचंय. पायाचा पंजा गोलाकाररित्या फिरवायचाय. 3 वेळा क्लॉकवाईज, 3 वेळा अँटी क्लॉकवाईज. रिलॅक्स. यानंतर योगासनांकडे वळूया. दोन्ही पायाचे तळवे आपल्याला जुळवून घ्यायचे. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून पायांवर ठेवायची आणि 10 वेळा आपल्याला फ्लॅपिंग करायचं आहे. पाय शक्य तितके वर घ्यायचे, परत खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. पाठीचा कणा एकदम सरळ. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत आपल्याला पुढे बेंड व्हायचंय, जेवढं शक्य तेवढं. कमरेतून बेंड व्हायचंय, पाठीच्या कण्याला बाक आणू नका. ही स्थिती होल्ड करायची आहे. 1, 2, 3. श्वास घेत वर यायचंय. यानंतर दोन्ही पाय आपल्याला पुढे सोडून घ्यायचे. पायांमध्ये शक्य तितकं अंतर घ्या, पण हे लक्षात घ्यायचंय की पायाचा पूर्ण मागचा भाग टेकला पाहिजे जमिनीला आणि पायाचे पंजे छान ऍक्टिव्ह आपल्या दिशेने, पाठीचा कणा सरळ. यानंतर उजवा हात आपल्याला डाव्या पायाला लावायचा आहे. बॉडी छान ट्विस्ट होऊ दे आणि शक्य तितकी खाली बेंड सुद्धा होऊ दे. हे आपल्याला 10 वेळा करायचंय, उजव्या साईडला डाव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर टेबल टॉप पोझिशनमध्ये येऊया. खांदा ते तळ हात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत. उजव्या हाताच्या मागे उजवा पाय, डाव्या हाताच्या मागे डावा पाय. श्वास घेत मान वर, हिप वर, पाठीचा कणा खाली करा. पोट शक्य तितकं खालच्या दिशेने जाऊ द्या. श्वास सोडत मान आतमध्ये, हिप आतमध्ये, पाठीच्या कण्याची वर कमान. अजून 2 वेळा श्वास घेत मान वर, हिप वर. श्वास सोडत उलट. लास्ट टाइम श्वास घेत मान वर, हिप वर. श्वास सोडत उलट. रिलॅक्स. पाय अगदी सरळ करून घ्या. पाठीचा कणा सरळ, हात स्ट्रेट, हिप जेवढे शक्य तेवढे वर न्यायचे आणि पर्वतासनमध्ये छान बॉडी स्ट्रेच करायची. 3 श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करा. दीर्घ श्वसन. 1, 2, 3. रिलॅक्स. हळुवारपणे आपल्याला पोटावर झोपून घ्यायचंय. दोन्ही पाय एकमेकांना जोडलेले असतील. दोन्ही हात छातीच्या साईडला, तळ हात चांगले जमिनीवर दाबून ठेवायचे. हाताचे कोपरे वरच्या दिशेने. श्वास घेत हनवटी, खांदे, छाती, बेंबीच्या वरचा भाग वर ताणायचा आणि कमरेपासून खालचा भाग जमिनीला टेकलेला. भुजंगासनमध्ये 3 श्वासांसाठी आपण थांबायचंय. 1, 2, 3. श्वास सोडत हळुवारपणे आपल्याला खाली यायचंय. रिलॅक्स. आता आपल्याला पाठीवर झोपून घ्यायचंय. पाठीवरची आसनं करूयात. दोन्ही हात हिपच्या साईडला खाली जमिनीवर दाबून ठेवायचे. श्वास घेत दोन्ही पाय सरळ वर उचलायचे आणि 90 अंशाच्या कोनामध्ये आणायचा प्रयत्न करायचा आहे. आपलं पूर्ण लक्ष पायांच्या अंगठ्यावर असू दे. पाय गुडघ्यातून अगदी सरळ. 1, 2, 3. हळुवारपणे दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे आणि पोटावर आणायचे. दोन्ही हातांनी पायांना एक घट्ट मिठी मारायची. मांडीचा दाब पोटावर चांगला पडला पाहिजे. श्वास घेत हळुवारपणे मान वर उचलायची आणि नाक दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये आणण्याचा प्रयत्न करा. 3 श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. 1, 2, 3. श्वास सोडत हळुवारपणे मान खाली ठेवायची. रिलॅक्स. दोन्ही हात खाली, पाय स्ट्रेट खाली सोडा आणि शवासनमध्ये थोडा वेळ शरीराला विश्रांती देऊया. दोन्ही हात हिपच्या साईडला, तळ हात वरच्या दिशेने असतील. डोळे बंद करायचे आणि आपलं पूर्ण शरीर अगदी लूज सोडून द्यायचंय. दोन्ही पाय, हात, पाठीचा कणा, मान एकदम रिलॅक्स. थोडीशी हाताची पायाची हालचाल करायची. उजव्या कुशीवर वळायचंय आणि मग उठून बसायचंय. यानंतर आपण Pranayama करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा कपालभाती ही एक शरीरशुद्धी क्रिया करूया. दोन्ही हात गुडघ्यांवर, पाठीचा कणा एकदम सरळ. कपालभातीचे आपण 3 सेट करायचे. एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा नाकाने आणि त्यावेळी पोटाच्या खालच्या भागाला आतमध्ये खेचायचा प्रयत्न करायचा. परत पोट सैल सोडायचं, श्वास आपोआप शरीरात जातो. याचे आपण 20 स्ट्रोक करायचे. स्टार्ट करूया.
रिलॅक्स. 2 वेळा दीर्घ श्वसन. दुसरा सेट. रिलॅक्स. 2 वेळा दीर्घ श्वसन. तिसरा सेट. रिलॅक्स. यानंतर आपल्याला अनुलोम विलोम Pranayama करायचा आहे. डावा हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे, उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. पहिली 2 बोटं खाली, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्याने सोडा. एक राऊंड झालाय, असे आपल्याला अजून 4 राऊंड करायचे. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 2 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 3 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 4 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 5 राऊंड पूर्ण झाले. उजव्या हाताला खाली आणायचं आहे ज्ञानमुद्रेत. एकदा ओमचं उच्चारण करायचंय. श्वास घ्यायचा. दोन्ही हात एकमेकांवर छान रब करायचे. हळुवारपणे डोळ्यांवर ठेवा आणि पूर्ण चेहऱ्यावरून हात फिरवत खाली आणायचे. हरिओम. कधीतरी या रुटीन सोबत तुम्ही माझ्यासोबत 12 सूर्यनमस्काराचा सराव करू शकता किंवा एक 5 मिनिटं जास्त वेळ काढून तुम्ही 20 मिनिटाचं योगा रुटीन सुद्धा फॉलो करू शकता. अशा पद्धतीने स्वतःची आजपासूनच काळजी घ्यायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.